आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मोर्चा जरी रद्द झाला असेल तरी एकत्र या, अभि नहीं तो कभी नहीं कल्याणात एका पोस्टवरती चर्चा. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात 5 तारखेचा जो मोर्चा होता तो जरी रद्द झाला असला आणि राज्य सरकारनं हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात जरी निर्णय घेतला असला तरीसुद्धा अभि नहीं तो कभी नहीं, मोर्चा जरी रद्द झाला असेल तरी एकत्र या असा आशयाचा एक बॅनर कल्याणामध्ये चर्चेचा विषय ठरलाय. हीच ती वेळ महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी एकत्र या, जेणेकरून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित झालेली मराठी तरुण यांच्या अंतर्गत एका मराठी तरुणानं हे पोस्टर इथं लावलेलं आहे, याची चर्चा कल्याणात होत आहे.
एक पोस्टर लागलेला आहे, अजय म्हस्के या तरुणाने लावलेला आहे, काय नेमकं?
जो मोर्चा काढणार होतो आम्ही 5 तारखेला, जो मोर्चा काढणार होतो, जनसामान्यामध्ये एक वेगळा उत्साह तयार झाला होता आणि सामान्य नागरिकाला माहिती आहे की जर हे दोन भावंड जर एकत्र आलं तर महाराष्ट्रातले जे काय गलिच्छ राजकारण झालेलं आहे ते राजकारण धुवून निघेल. आज तुम्ही बघू शकता, एक सामान्य कार्यकर्ता आहे, त्यांनी एवढा मोठा पोस्टर लावलेला आहे की तो बघण्यासारखाच आहे अक्षरशः. ही सामान्य जनसामान्य लोकांची भावना आहे की आत्ता नाही तर कधीच नाही. नक्कीच दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते यावर नक्कीच विचार करतील आणि येणाऱ्या काळामध्ये एक वेगळा संदेश या महाराष्ट्राला जाईल आणि येणारी निवडणूक ही सुतासारखी सरळ आणि एक स्वच्छ, बघा पाणी गढूळ झाल्यावर स्वच्छ होतं तशा पद्धतीत ही येणारी निवडणूक होईल आणि ज्यांनी कोणी हे गढूळ आणि किंवा घाण करायचा जे प्रयत्न केले, नक्कीच सामान्य जनता ही त्यांना धडा शिकवल, एवढं तर नक्की सांगतो आम्ही.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.